खूप वर्षांपूर्वी जयंत फुकन सिलचर जवळच्या गावात राहत होते. त्याचे आईवडील खूप श्रीमंत होते, त्यामुळे त्याच्याकडे पैशांची कमतरता नव्हती. एके दिवशी तो आपल्या मामाच्या नातवाच्या लग्नासाठी दूरच्या गावात गेला. लग्नानंतर तो तिथेच राहिला. दुसऱ्या दिवशी तो बाजारात गेला. तिथले सौंदर्य पाहून त्याला आनंद झाला. जसजशी संध्याकाळ झाली तसतसे सर्व दुकानदार परतायला लागले, पण एक व्यक्ती त्याच्या दुकानात शांत बसली होती. जयंतने आश्चर्याने विचारले, अरे भाऊ, घरी जाणार ना? दुकानदार हताशपणे म्हणाला, माझा सल्ला विकला गेला नाही, मी विकून निघेन. कसला सल्ला, कसला सल्ला? आधी किंमत द्या. दुकानदार हात हलवत म्हणाला. किती खर्च येईल? जयंतने सहज विचारले. मसलतीसाठी 1000 रुपये लागतील, माझ्याकडे दोनच आहे, दुकानदार व्यस्तपणे म्हणाला. तिचे बोलणे ऐकून जयंत हसू लागला. सल्ला देखील विकत घेतला जातो का? पण जयंतच्या मनात काय आले माहीत नाही. त्याने 2000 रुपये मोजले आणि त्याच्यासमोर ठेवले. दुकानदार ओवाळत म्हणाला, काटेरी कुंपण उभारू नये. आपल्या पत्नीला रहस्य सांगू नका, नाहीतर तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. जयंतला त्याचा सल्ला आठवला. मी घरी पोहोचलो तेव्हा मला माझी पत्नी दारात उभी असलेली दिसली. बागेचा माळीही होता. दाराला कुंपण घालायला ती माळी आणत होती. जयंतला नवा सल्ला आठवला. त्याने आपल्या पत्नीला ते कुंपण घालण्यास मनाई केली. तसेच सुमारे 2000 रुपये सांगितले. त्याची बायको जोरात हसली. मी तुमच्याशी सहमत आहे, कोणीही क्षणात मूर्ख बनतो. अहो, इतके पैसे वाया गेले. माझ्यासाठी दागिने बनवले असते. जयंत शांतपणे आत आला. त्याला त्याच्या चुकीचा राग आला. बायको बरोबर होती. तिचे 2000 रुपये हरवले. त्या रात्री झोपताना जयंतच्या मनात विचार आला, या सल्ले का वापरून पाहू नये. त्याने डुकराचे शिर कापून जंगलात लपवले. त्यानंतर रक्ताने माखलेला चाकू पत्नीला दाखवत म्हणाला, अरे, मी माणसाला मारले आहे. कोणाला सांगू नकोस, नाहीतर त्रास होईल. जयंतच्या पत्नीला हे प्रकरण पचवणं सोपं नव्हतं. भांडे घेऊन ती पानघाटावर पोहोचली. तिथे तिने आपल्या पतीच्या शौर्याबद्दल फुशारकी मारायला सुरुवात केली. मित्राने टोमणा मारला, अरे सोनपाही, तू खूप बढाई मारतोस. तुझ्या नव्याने कोणती मोठी गोष्ट केली आहे? जयंतची पत्नी सोनपाही माघार न घेण्यास शिकली होती. मीठ आणि मिरपूड घालून आपल्या शब्दांना अभिमानाने सांगितले की जयंतने एका माणसाची हत्या केली आणि त्याचा मृतदेह जंगलात लपविला. संध्याकाळपर्यंत ही बातमी गावभर पसरली. जयंत शेतातून परतत होता. लोक त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, हाय राम, जीव वाचवा, असे बोलून ते पळून जायचे. जयंतला काहीच समजत नव्हते. दुसऱ्या दिवशी राजाचा फोन आला. जयंत घाईघाईने घराबाहेर पडला. डोक्यावरची पगडी दाराच्या काटेरी कुंपणात पडली. जयंत न घालता निघून गेला. राजाच्या दरबारात उघड्या डोक्याने जाण्यास सक्त मनाई होती. जयंतला पाहून राजा संतापला. तेव्हा जयंतला तो सल्ला आठवला, काटेरी कुंपण बांधू नका. तेव्हा राजाने त्याच्यावर गर्जना करून विचारले, तू एका माणसाला मारले आहेस का? जयंत स्तब्धपणे उत्तरला, हो मी नाही, मी एंगेजड आहे. तुमची पत्नी स्वतः त्या रक्तपाताची साक्षीदार आहे. जयंतच्या कानात ते आवाज घुमू लागले, तुझ्या बायकोला गुपित सांगू नकोस, नाहीतर तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. तो हसू फुटला. त्याने हळूच राजाला समजावून सांगितले की त्याला सल्ला कसा तपासायचा आहे. राजाची परवानगी घेऊन त्याने जंगलातून डुकराचे कापलेले डोके आणले. राजाने सर्व कथा ऐकून तोही हसला. जयंतला भरपूर बक्षिसे देऊन निरोप देण्यात आला. सोनपाही काही कळू शकले नाही, पण जयंतने ते सल्ले आयुष्यभर अंमलात आणायचे ठरवले. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.